नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई यांच्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट ही बजेटबद्दलची पाहणार आहोत. नेमकी अपडेट बातमी ही काय ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. बजेटने केली अंगणवाडी कर्मचाऱ्यांची निराशा, बजेटची करणार होळी. मित्रांनो, पाहूयात संपूर्ण अपडेट. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत दोन हजार चोवीस ते पंचवीसचे बजेट सादर केले. सक्षम अंगणवाडी व पोषण दोन या हेडवर मागील वर्षी वाढीव बजेटच्या एकवीस हजार पाचशे तेवीस हजार कोटी रुपयांच्या तुलनेत वाढलेल्या महागाईच्या पार्श्वभूमीवर बजेट वाढवण्याऐवजी तीनशे तेवीस कोटींची कपात करून फक्त एकवीस हजार दोनशे दोनशे हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे आता सध्या राज्यात पुकारलेल्या असहकार आंदोलनाबरोबर संपूर्ण राज्यातील प्रत्येकी प्रकल्पात बजेटची होळी करण्याचे आंदोलन करण्यात येईल, असे अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षा शुभा शमीम यांनी सांगितले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात दोन हजार अठरापासून गेली सहा वर्षे वाढ झालेली नाही. दोन हजार तेरामध्ये आहाराच्या दरात प्रति लाभार्थी दररोज सहा रुपयांवरून सात रुपये बावन्न पैसे अशी वाढ करण्यात आली. तसेच दोन हजार सतरा साली फक्त आठ पैशांची वाढ करून तो दर आठ रुपये करण्यात आला. त्यानंतर आजपर्यंत गेल्या सात वर्षात या दरात वाढ झालेली नाही. त्यामुळे आहाराची गुणवत्ता घसरून कुपोषणात वाढ झाली आहे. या बजेटमध्ये मानधन व आहाराच्या दरात वाढ होईल अशी अपेक्षा होती, परंतु केंद्र सरकारने पुन्हा एकदा अंगणवाडी कर्मचारी व लाभार्थी या दोन्ही घटकांना निराश केले आहे. केरळमधील त्रिवेंद्रम येथे खालील भारतीय अंगणवाडी सेविका व मदतनीस फेडरेशनच्या बैठकीत केंद्र सरकारने केलेल्या या बजेट कपातीची व कर्मचारी व कुपोषित बालकांकडे केलेल्या दुर्लक्षाची तीव्र टीका करून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. फेडरेशनने देशभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपला लाभार्थी पालकांना सोबत घेऊन या निराशाजनक जनविरोधी बजेटची होळी करावी असे आवाहन केले आहे. त्यानुसार सध्या राज्यात पुकारलेल्या असहकार आंदोलनाबरोबरच संपूर्ण राज्यातील प्रत्येक प्रकल्पात बजेटची होळी करण्याचे आंदोलन करण्यात येईल असे शुभा शमीम यांनी यावेळी कळविले आहे. मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की केंद्रीय बजेट जे काही सादर झालेले आहेत यामध्ये अंगणवाडी सेविका ताईंसाठी कुठल्याही प्रकारची तरतुदी केलेली नाही आणि त्यासाठीचे जे काही आहे ते आंदोलन हे होणार आहे. तर त्याचबरोबर बजेटची जी काही होळी आहे ती या ठिकाणी सर्व अंगणवाडी सेविकाताई या करणार आहेत. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि अशाच जर का तुम्हाला अपडेटेड बातम्या जर का हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेटेड जी आर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी आणि जी जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.